हा थोडा सिरियस ऑफेन्स आहे आणि तातडीने तपासाला सुरुवात केली. त्यांच्या मोबाईलचं लोकेशन घ्यायचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे आम्हाला काही लक्षात येईना. सुरुवातीला आम्ही चाच पडलो आणि सांगितलं की एक लाख रुपयाची मागणी आहे किडनॅपर्सची आणि ते एक लाख रुपयाची पूर्तता केल्याशिवाय मला सोडणार नाही. आमचा प्रयत्न होता की त्यांनी पैसे देऊ नये आणि त्याच्या अगोदर आम्ही त्यांना पकडू, सही सलामत किंवा सुखरूप मिळ म्हणजे त्यांना आम्ही सोडवू शकू याचा कॉन्फिडन्स आम्हाला अगोदर नसला तरी पण आमचे प्रयत्न सुरू होते. पिशोर, नंतर चाळीसगाव घाट अशा ठिकाणी ते सतत फिरत राहिले. त्याच्यामुळे त्यांचं लोकेशन नक्की आम्हाला ते कुठे असतील याच्याबाबत आणि आमच्या लक्षात आलं की हे प्रोफेशनल किडनॅपर असावेत. मिळाले आरोपींबरोबर चार आरोपी मिळाले आम्हाला.
आता एक सर्वात मोठी बातमी येत आहे धाराशिव जिल्ह्यातून. उमरगा तालुक्यातील कसगी येथील एका व्यक्तीचे खंडणीसाठी सराईत गुन्हेगारांनी अपहरण केल्यानंतर उमरगा पोलिसांनी जलद गतीनं आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत मोबाईल लोकेशनवरून फिल्मी स्टाईलनं पाठलाग करत चौघांना ताब्यात घेतलंय. यातील एक आरोपी कर्नाटक राज्यातील तर तिघे पुणे जिल्ह्यातील आहेत. पाहूया आमचे प्रतिनिधी सचिन बिद्री यांचा विशेष कव्हरेज. किडनॅपिंग प्रकरणाची थरारक कहाणी. महाराष्ट्र कर्नाटक सीमेलगत असलेल्या उमरगा तालुक्यातील कसगी येथील प्रकाश विश्वनाथ तेलंग वय वर्ष पंचेचाळीस हे चौदा डिसेंबरला रात्री नऊ वाजता गावाजवळ काही मीटर अंतर असलेल्या गुलबर्गा रोडलगत असलेल्या हॉटेल रविराजमध्ये गेल्यावर एका व्यक्तीनं प्रकाश यांना तुला पोलीस बोलावत आहेत असं सांगून जवळ थांबलेल्या एका कारमध्ये बसवून त्यास फिल्मी स्टाईलनं कारमधून पळवून नेलं होतं. याबाबत अपहरण झालेल्या व्यक्तीची पत्नी सविता प्रकाश तेलंग यांनी एन टी व्हीशी बोलताना सांगितलंय.
अपहरण झालेला जो प्रकार आहे याबद्दल तुम्हाला काय म्हणजे किती वाजता झालं काय?
अं, पावणे आ- पावणे नऊच्या दरम्यान घरामधून साडेआठ वाजता ग- बाहेर गेले.
हं, हं.
हा, दररोजच जाते तसं गेले. मला शंका नव्हती असं होईल, कधीच असं झालेलं नाही.
हं, बरं, घरातून बाहेर गेल्यानंतर घरी परतले का? काय नेमकं घडलं त्यावेळी?
घरी परतलेच नाही. नंतर ना हनुमंत गुरव त्यांचा फोन आला.
हं, हं.
फोन आल्या आमच्या लहान मुलाला आला.
हं, हं.
काय?
असं असं पप्पाला उचललेत म्हणून फोन आलाय मम्मी.
बरोबर. बरं, हे अपहरण करताना तुम्हाला पैशाची वगैरे का मागणी केली?
आम- अकरा वाजता मागणी आली, म्हणले की एक लाख रुपये द्या, मी लगेच तुम तुम नाही, आमचे मालकच बोलले एक लाख, आमच्या मालकाच्या मोबाईलवरच बोलायला लावले त्यांनी, एक लाख रुपये द्या.
बर. हं. हं. हं, हं. मग तुम्ही एक लाख रुपये दिले पाठवून?
दिले पाठवून.
नंतर
सगळीकडनं इकडले तिकडले सगळं गोळा करून दिलं साहेब, घरातलं सोनं नाणं सगळं विकून थोडे थोडे करून.
नंतर काय घडलं मग? पैसे दिल्यानंतर काय झालं?
आणि आणि त्यांना लालूच आली साहेब.
दरम्यान अपहरण करून अपहरणकर्त्यांनी पीडित कुटुंबाला फोन करून वारंवार पैशांची मागणी करत होते आणि पीडित कुटुंबीय घाबरून पोलिसांच्या परस्पर पैसे पाठवत राहिले. याबाबत पीडितेची मुलगी प्रतीक्षानं एन टी व्हीशी बोलताना सांगितलंय.
माझ्या पप्पाला मी दोन तीनदा कॉल केले, उचललेच नाहीत. मग शेवटी म, माझे भाऊ ते मिळून गेले पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला इकडे तिकडे चेक केले, इकडे तिकडे नव्हते त्याने. घाबरलो घाबरलो, वाट भेटलो वाट भेटलो. मग सकाळी पाहुण्याला ते सांगितलं आम्ही.
रातभर
रात रातभर दो दोन वाजता गाडी आली. चेक करता तपासता म्हणले. आम्ही आम्हाला वाटलं इथं पोलीस स्टेशनमध्ये असतील, नाहीच म्हणले.
हं, हं.
नेमकं कोण नेलं आम्हाला माहिती नव्हतं,
माहीत
बरं, प- पैसे पाठवल्यानंतर काय झालं?
पोलीसच नेलंय म्हणून आम्हाला सांगितलं.
म्हणजे एकदाच पैसे जात नाहीत म्हणून थोडे थोडे करून एक लाख रुपये पाठवले. नंतर.
काय नेमकं घडलं होतं त्यावेळेस आणि घरामध्ये काय परिस्थिती निर्माण झाली होती?
त्यावेळेस त्यांचे लईच भेटले भेलेले होते ह्यांनी, म्हणजे एकदम आम्हाला पण कळालं नाही की कसं यायचं काय नाही. आम्ही दुसऱ्या गावामध्ये राहतात, आम्ही लांबून आले तर सगळे लेडीज होते आणि लहान लहान मुलं सगळे.
घरात लेडीजच
ह्यांना भीतीच्या दरेने त्यांनी त्यांचे पैसे पाठवत राहिले. त्यांचे फोन आले की त्यांनी पैसे पाठवत राहिले.
हं.
ह्यांना वाटायचे की त्यांचं रडकं तोंड, ह्यांना मारहाण होत असेल, ही होत असेल, म्हणून त्यांनी काय केले, पैसे पाठवत राहिले.
हं, हं.
इकडे सरांचे पण काम चालू होतं, आम्ही नाही म्हणत नाही, सरांचे पण सहकार्य होतं आम्हाला. त्यांनी म्हणत होते पैसे पाठवू नका, पण आमच्या भीतीच्या मायाच्या पोटीनं आम्ही त्यांना पैसे पाठवत राहिलात. हा, तरी पण त्यांची जास्त जितके पैसे पाठवते त्याच्याहून जास्त दुप्पट त्यांनी पैसे आम्हाला मागायला सुरुवात केली. लाख म्हणले त्याच्याला तर पन्नास टाका, वीस टाका. जेव्हा आम्ही पैसे टाकायचे बंद केले, मग गावात सगळ्यांना त्यांनी फोन करू करू म्हणायचे की आम्हाला पैसे द्या, मला मारहाण होईल या.
त्रास वाढत गेला.
हं, हं, हं.
त्यांनी रडत रडत काय बोलत होते की आम्हाला म्हणायचे की येरवाडामध्ये टाकतात, आम्ही पोलीस आहेत, मला गांजाच्या ह्याच्यामध्ये पकडल्यात, म्हणून अशी त्यांनी त्याला धमकी द्यायला सांगायची
हं, हं. म्हणजे अपहरण करणारे पोलीस असल्याचं बतावत होतं तुम्हाला, भीती घालत होते.
त्यांना, म्हणजे त्यांच्या त्यांच्या तोंडातून सांगत होते की आम्हाला पोलिसांनी पकडले म्हणून, पोलीस टॉर्चर करतात, त्यांनी आम्हाला येरवाडच्या जेलमध्ये टाकतो म्हणाले.
हं, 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 हं. हं.
तर अशी मी स्वतःहून ऐकलेले, कारण की मी पण दुसऱ्या गावून आलेले आहे.
हं, हं.
ज्यावेळेस मी आले होते त्यांच्या तोंडातून हे ऐकलेले मी गोष्ट.
बरं, आपल्या उमरगा पोलिसांनी ज्या पद्धतीनं काम केलं त्याबद्दल काय सांगेल? काय
त्यांचं खूप मनापासून आभार करते मी आणि सगळ्या घरांच्या कुटुंबाचं त्यांनी एक रक्षणदार माणूस त्यांनी आमच्यापर्यंत आणून दिले, ह्यांच्याबद्दल आम्ही त्यांचे कोटी कोटी धन्यवाद करते.
आज पूर्ण तुमचं गाव या ठिकाणी सत्कार करताना दिसून येत आहे, सत्कार कशाबद्दल?
हो, ते त्यांनी आमचं माणूस परत आणले आणि त्यांनी असेच कार्यकर्ते त्यांचे पुढचे पण करत जावावे आणि आम्हाला जसे न्याय मिळून दे तसे दुसऱ्यांचे पण न्याय मिळवून द्यावं त्यांनी, म्हणून आम्ही त्यांचे सत्कार केलेले आहेत बघा इथं.
पोलीस अधीक्षक संजय जाधव यांच्या सूचनेनुसार उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार आणि उमरगा दबंग पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गजानन पुंजरवाड, उपनिरीक्षक आर एस चाटे, पोलीस कर्मचारी बळीराम सोनटक्के आदी कर्मचाऱ्यांच्या पथकानं तातडीनं तपास सुरू केला.
आपल्या जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच एक अशी घटना घडते, विशेष करून आपल्या तालुक्यामध्ये किडनॅपिंगचा प्रकार घडतो. तसा गुन्हा दाखल होताच उमरगा पोलिसाकडून आपल्याकडून खूप चांगली कामगिरी या ठिकाणी दिसून येते. अगदी काही तासामध्ये आरोपी गजाआड झालेले आहेत. एकंदरीत या प्रकरणाला अनुसरून काय सांगाल आपण?
दिनांक चोवीस बारा दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास आपल्याकडे जे कर्नाटक बॉर्डरवर कसगी नावाचं गाव आहे, आपलं शेवटचं गाव आहे उमरगा पोलीस स्टेशनचं, तिथे एक रविराज नावाचं हॉटेल आहे. त्या हॉटेलच्या बाहेरून एक इसम म्हणजे प्रसाद प्रकाश तेलंग याचे वडील प्रकाश तेलंग यांना एक अर्टिगावाल्या म्हणजे अर्टिगा नावा अर्टिगा गाडीमध्ये काही इसमांनी बोलवलं, त्याच्यात बसवलं आणि ते त्याला घेऊन गेले. अशा प्रकारची एक तक्रार आमच्याकडे आली. पंधरा बारा दोन हजार चोवीस राजी रोजी मध्यरात्री अशी तक्रार आमच्याकडे नोंदवली गेली आणि आम्ही माहिती घेतली. तर हे ती माहिती त्याला कोणी दिली तर हॉटेल रविराजचे जे मालक आहेत कांबळे म्हणून, प्रदीप कांबळे म्हणून, त्यांनी त्याला माहिती दिली होती त्यांच्या मुलाला की तुझ्या वडिलांना एर्टिगामधल्या काही इस्मांनी बोलवलं, त्या गाडीमध्ये बसवलं आणि ते घेऊन गेले, अशी ती तक्रार होती. मग त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या नातेवाईकांना वगैरे माहिती दिली किंवा आपली म्हणजे त्यांचे वडील कुठं आलेत का वगैरे विचारलं, पण तसं काही त्यांचे वडील तिकडे गेलेले नव्हते. त्याच्यामुळे त्यांना असं शंका आली की यांचं किडनॅपिंग झालं असावं, म्हणून ते मध्यरात्री दीड वाजण्यास सुमारास आमच्या पोलीस स्टेशनला आम्ही त्यांची तक्रार दाखल करून घेतली. तक्रार दाखल करून घेतल्यानंतर लगेचच हा थोडा सिरियस ऑफेन्स आहे आणि त्या दृष्टीने आमचे पी एस I Pujarwad साहेब यांच्याकडे तपास दिला गेला. त्यांच्या बीटमध्ये तो कसगी नावाचं गाव आहे. त्यांनी तातडीने तपासाला सुरुवात केली. शक्य तेवढ्या जेवढ्या जेवढ्या शक्यता होत्या त्या सगळ्या शक्यता आम्ही तपासल्या. त्यांच्या मोबाईलचं लोकेशन घ्यायचा प्रयत्न केला, परंतु त्यांचा मोबाईल बंद होता. त्यांच्या मोबाईलमध्ये दोन सिम कार्ड होते, ते दोन्ही सिम कार्ड बंद केलेले होते. त्याच्यामुळे आम्हाला काही लक्षात येईना. सुरुवातीला आम्ही चाच पडलो, पण आम्ही आमचे प्रयत्न सुरूच ठेवले. नंतर दुसऱ्या दिवशी काय झालं, दुसऱ्या दिवशी पंधरा तारखेला दुपारनंतर फोन आला, फिर्यादींना फोन आला की, आणि तो ज्यांचं किडनॅपिंग झालं होतं ते प्रकाश तेलंग त्यांच्याच फोन फोनवरून फोन होता आणि त्या त्यांच्या फोनवरनं त्यांनी फिर्याद म्हणजे किडनॅपिंग जे ज्यांचं झालं ते प्रकाश तेलंगनाच बोलायला लावलं आणि सांगितलं की एक लाख रुपयाची मागणी आहे किडनॅपर्सची आणि ते एक लाख रुपयाची पूर्तता केल्याशिवाय मला सोडणार नाहीत असं प्रकाश तेलंग यांनी त्यांना कळवलं आणि त्यांना बऱ्यापैकी मारहाण केली, ते पण त्यांनी त्यांना सांगितलं. त्यांनी आम्हाला ही माहिती कळवली. आमचा प्रयत्न होता की त्यांनी पैसे देऊ नये आणि त्याच्या अगोदर आम्ही त्यांना पकडू, पण फिर्यादीच्या म्हणजे फिर्यादीच्या भावना लक्षात घेता आणि त्यांनी धीर न धरता त्यांनी पैसे ट्रान्सफर करायला सुरुवात केली. कितीही आम्ही धीर दिला तरी त्यांनी न ऐकता जवळजवळ एक लाख रुपये त्यांनी ट्रान्सफर केले. पण ज्या प्रकाश तेलंग यांना सही सलामत किंवा सुखरूप मिळ म्हणजे त्यांना आम्ही सोडवू शकू याचा कॉन्फिडन्स आम्हाला अगोदर नसला तरी पण आमचे प्रयत्न सुरू होते नॉनस्टॉप. त्याच्यानंतर आम्ही लोकेशन्स घ्यायला सुरुवात केली. आम्हाला एका ठिकाणचं लोकेशन मिळालं, पण ते लोकेशन कन्नड तालुक्यातलं होतं. त्याच्यानंतर ते लोकेशन सतत हलतं राहिलं. म्हणजे त्यांनी किडनॅपर्सनी ही काळजी घेतली की एका ठिकाणी ते थांबून राहिले नाहीत, त्यांच्या ताव म्हणजे ते पोलिसांच्या तावडीत सापडू नये या दृष्टीने त्यांनी काळजी घेतली. पहिल्यांदा कन्नड, नंतर फुलंब्री, नंतर सिल्लोड, नंतर पिशोर, नंतर चाळीसगाव घाट अशा ठिकाणी ते सतत फिरत राहिले. त्याच्यामुळे त्यांचं लोकेशन नक्की आम्हाला ते कुठे असतील याच्याबाबत साशंकता होती. पण मग आम्ही फार वेळ वाट न बघता आणि परफेक्ट लोकेशन मिळेल की नाही याची शाश्वती नसतानाही आमची पार्टी रवाना झाली. त्यात त्यांना रवाना केलं, ते रवाना झाले आणि त्यांनी तात म्हणजे तात्काळ अगोदर कन्नड गाठलं. आम्ही रनिंग लोकेशन घेत होतो, रनिंग लोकेशन त्यांचं पुढे पुढे जात होतं, ते सतत राऊंड राऊंड मध्ये फिरत होते आणि त्यांचा नक्की पत्ता काही आम्हाला मिळून येत नव्हता. पण तशात एक दिवस गेला. त्या दिवसामध्ये पण त्यांनी वारंवार फोन करून एक लाख रुपयाची मागणी पूर्ण झाल्यानंतर अजून एक लाख रुपयाची त्यांनी मागणी केली किडनॅपर्सनी. आणि आमच्या लक्षात आलं की हे प्रोफेशनल किडनॅपर असावेत किंवा प्रोफेशनल गुन्हेगार असावेत. त्या दृष्टीने आम्ही आमचे प्रयत्न पुन्हा सुरू केले. चोपडा पोलीस स्टेशनची पण आम्ही मदत घेतली आणि सोळा तारखेला जरवाड साहेबांना याच्यात यश मिळालं.
अपहरणकर्त्यांचा शोध घेणं जेवढं अवघड तथा अशक्य होतं, तितकंच सोपं बनलं आधुनिक तंत्रज्ञान आणि पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांच्या जिद्द आणि चिकाटीमुळे.
तिथं एक हॉटेल आहे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या बॉर्डरवर. हॉटेलचं नाव आहे हॉटेल श्रीनाथ प्राईड. तर त्या थोडंसं कुणकुण लागली आम्हाला की तिथं ते असू शकतात, त्या भागात थांबण्यासारखं तेवढं एक हॉटेल होतं. त्या दृष्टीने मग प्रयत्न केले. लोकेशन आम्हाला फिरतं असलं, सी टाईपचं असलं तरी ज्या पोलिसी अंदाज असतात किंवा आपण त्या एरियात कोण कुठे थांबू शकेल किंवा काय असे अंदाज बांधून तिथं पोहोचले पोलीस आणि झडती घेतली असता हॉटेलची आम्हाला माहिती मिळाली. तिथेही चौकशी केली. आम्हाला चोपडा पोलीस स्टेशनच्या ए पी एस सोनवणे म्हणून आहेत, त्यांनी आम्हाला मदत केली आणि त्यांनी जरवाड साहेबांना आमच्या गुन्ह्याच्या तपासाकामी मदत केल्यामुळे आम्हाला ते आरोपी पण मिळाले. आरोपींबरोबर चार आरोपी मिळाले आम्हाला. आरोपींबरोबर आम्हाला ज्याचं किडनॅपिंग केलंय ते प्रकाश तेलंग, ते पण आम्हाला सही सलामत मिळाले. परंतु आरोपींनी त्यांचे त्यांच्याकडे जे पैसे आले होते, ऑनलाईन आले होते, तर ते ऑनलाईन पेमेंट जे झालं होतं एक लाख रुपयाचं, त्यातले बरेचसे पैसे त्यांनी उडवले. म्हणजे तेवीस हजार रुपये त्यांनी खर्च केले, पण त्यांच्या अकाउंटवर त्र्याहत्तर हजार रुपये म्हणजे मिळून आले आम्हाला ट्रान्सफर झालेले. तर ते गोठवण्यासाठी आम्ही कारवाई केली आहे. ही खंडणीसाठीच ही हे किडनॅपिंग जे झालं होतं ते खंडणीसाठीच झालं होतं. ही पहिल्यांदाच गोष्ट आपल्या तालुक्यात घडली असं आपण आत्ता म्हणालात. पण त्याच्या अगोदर पंधरा दिवस अगोदर पण कसगीमधल्याच एका व्यक्तीचं त्यांनी किडनॅपिंग केलं होतं अशी आम्हाला प्राथमिक माहिती आहे. अजून आम्ही त्याच्यावर इंट्रोगेशन करत आहोत. त्याला पण पळवून त्यांनी सातारा भागात नेलं होतं, पण साताऱ्यावरून तो इसम किडनॅपर्सचं किडनॅपर्सच्या डोळ्यात धूळ फेकून ते पळून आले सही सलामत, त्यामुळे ते वाचले होते आणि त्यांनी आमच्याकडे कुठलीही तक्रार दिली नव्हती, त्यामुळे तो गुन्हा आपल्याकडे दाखल झालेला नाही. पण हा गुन्हा दाखल झाला आणि तातडीने आम्ही यात इनिशिएटिव्ह घेऊन तांत्रिक साधनांची मदत घेऊन तसेच चोपडा पोलिसांची पण मदत घेऊन आम्ही यामध्ये सही सलामतपणे अगदी छत्तीस तासाच्या आत आम्ही किडनॅपर्स किडनॅपर्स चारीच्या चारी किडनॅपर्स ताब्यात घेतले. त्यांच्याकडून जी इर्टिगा गाडी होती एम एच बारा जे सी अठ्ठावन्न सत्त्याण्णव असे पासिंग असलेली कार, त्याचबरोबर पाच मोबाईल असा एकूण साडेचार लाख रुपयाचा मुद्देमाल पण आम्ही यात जप्त केलेला आहे. त्याचप्रमाणे हे जे आरोपी आहेत, चार आरोपी, तर त्या आरोपींची नावं आहेत निंगय्या उर्फ मंजुनाथ रुक्मय्या गुत्तेदार, हा आहे जवळगा, तालुका आळंद, जिल्हा कलबुर्गी, म्हणजे कर्नाटकातला आहे. त्याच्यावर तीनशे दोन गुन्हे आहेत गुलबर्गा पोलीस स्टेशनला, आळंद पोलीस स्टेशनला अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल आहे, तीनशे चोवीसचा गुन्हा दाखल आहे. यातला आरोपी क्रमांक जो दोन आहे अजय प्रकाश निकाळजे, तो काकडे वस्ती कोंढवा, तालुका हवेली, जिल्हा पुणे इथला आहे. त्याच्यावर दोन तीनशे दोनचे म्हणजे मर्डरचे गुन्हे दाखल आहेत आणि त्याच्यावर पोलीस ज्या ज्यावेळी ताब्यात असतात म्हणजे कस्टडीमध्ये असतात तिथं आत्महत्या करण्याचे प्रयत्न करण्याचे पण दोन गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. तिसरा जो आरोपी आहे रितेश रमेश बिबवे, हा market yard last bus stop म्हणजे बिबवेवाडीचा राहणार आहे पुण्यातल्याच, त्याच्यावर गुन्हा दाखल नाहीये. पण चौथा जो गुन्हेगार आहे आरोपी गौरव गोकुळ केंदळे, हा वीस वर्षाचा आहे अवघा, शिवराईनगर बिबवेवाडी पुणे इथं राहतो तो, आणि त्याच्यावर सुद्धा तीनशे दोनचा म्हणजे मर्डरचा गुन्हा दाखल आहे. अशा प्रकारे सगळे हे हार्डकोर क्रिमिनल आहेत आणि ते आमच्या ताब्यात मिळालेले आहेत. या कामी उमरगा पोलीस पोलीस स्टेशनचे पी एस I Pujarwad, त्यांची team P S I Chate साहेब, आमचे P C Sontakke, P C Dive, P C Shaikh Sayyad यांनी मोलाची कामगिरी बजावलेली आहे. आणि सही सलामतपणे आपण म्हणजे जवळजवळ त्र्याहत्तर हजार रुपये आपण गोठवलेत, ते आपल्याला मिळून जात.
आम्हाला आरोपींना न्यायालयात दाखल हजर केल्यानंतर काय पुढे काय झालं?
आरोपींना न्यायालयात आम्ही हजर केल्यानंतर आम्हाला आतापर्यंत पाच दिवस कस्टडी मिळालेली आहे. अजूनही त्यांनी अशा प्रकारचे काही गुन्हे केले असतील की नाही त्याच्याबाबत आम्ही इंट्रोगेशन करत आहोत. तसेच आळंद पोलिसांना पण आळंद आळंदमध्ये पण हे गुन्हेगार म्हणजे हे आरोपी फरार म्हणून त्यांनी आम्हाला कळवलेलं आहे. तर आमचं इंट्रोगेशन झाल्यानंतर ते आमच्याकडून ताब्यात आरोपी घेतील.
उमरगा पोलिसांनी कमी वेळेत उत्तम कामगिरी करून पीडित प्रकाशची सुखरूप सुटका केल्यानं कसगी ग्रामस्थांनी सतरा डिसेंबरला सायंकाळी पोलीस ठाण्यात येऊन पोलिसांचा सत्कार केला. या पथकातील पोलीस अधिकारी आणि कर्मचारी या सर्वांचा सत्कार ग्रामस्थांनी केला.
तिकडं धाब्याच्या पलीकडे गाडी येऊन उभा टाकली होती आणि आम्हाला वाटलं की पोलीस स्टेशनचीच माणसं आहेत काही की असं पोलीस आहेत म्हण त्यांनी म्हटले, पण त्यांनी नाही तर दुसऱ्याच आरोपीने ह्यांना अपहरण करून नेलंय असं सांगितले, किडनॅप केले.
बरं, असले हे किडनॅपिंगचा प्रकार, अपहरण करण्याचा प्रकार आजपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यात कधी पाहिलं का?
नाही नाही, आता माझं लग्न होऊन पस्तीस वर्ष झालं, पण
नाही, एकंदरीत आपल्या जिल्ह्यातच अशा घटना नसतात. पहिल्यांदा माझ्या मते उमरगा तालुक्यात अशी घटना घडली आणि अशावर उमरगा पोलिसांनी ज्या पद्धतीनं कामगिरी करून दाखवलं.
हां चांगली कामगिरी केली आहेत, ह्यांचं अभिनंदन आहे मला कसगीच्या ग्रामपंचायतकडनं साहेबांचं, सगळ्या साहेबांना सत्कार्य केले का.
सराईत गुन्हेगारांच्या तथा अपहरणकर्त्यांच्या तावडीतून पोलिसांच्या यशस्वी मोहिमेमुळे सुखरूप घरी परतल्यावर कसगी गावात रात्री जल्लोष साजरा करताना ग्रामस्थ दिसून आले. मुलगी प्रतीक्षा, आई आणि पत्नी सर्व कुटुंबीय यावेळी गहिवरून गेल्याचं दिसून आलं.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.